दोन हजार सव्वीस कन्या राशीसाठी पैसा, करिअर, प्रेम, संघर्ष, यश, धोके, साडेसाती नक्की आपल्या वाट्याला काय? संपूर्ण वार्षिक राशी भविष्य. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आणि आज मी तुम्हाला दोन हजार सव्वीस वर्षाचं कन्या राशीचं भविष्य सांगणार आहे. हे जे राशीचं भविष्य आहे हे लग्न राशी आणि चंद्र राशी यांच्याशी संबंधित आहे. मेष पासून मीन पर्यंतच्या सर्व मंडळींना दोन हजार सव्वीसच्या या राशी भविष्यामध्ये मी शुभेच्छा देते. नवीन वर्षाचं शुभचिंतन करते आणि हे नवीन वर्ष आपणा सर्वांना यश, सुख, समृद्धी, संपत्ती, आरोग्य आणि ऐश्वर, लेकराबाळांनी युक्त, मंगल कार्याने संयुक्त अशा पद्धतीने जावं अशी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करणे. आणि आता आपण पाहूया कन्या राशीसाठी दोन हजार सव्वीस वर्ष हे कसे जाणार आहे ते. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीस चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य, तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचे वार्षिक व मासिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात कन्या राशी म्हटलं की थोडीशी कन्फ्यूज माइंडेड असते असे नेहमीच म्हटलं जातं, कारण कन्या राशीचा जो स्वामी आहे तो आहे बुध आणि त्याचं जे चिन्ह आहे ते आहे कुमारी. स्वभावामध्ये व्यवस्थितपणा, प्रत्येक गोष्ट उकलून पाहण्याची सवय, शिस्तबद्ध जीवन आणि प्रत्येक गोष्टीचं अनालिटिकल, ज्याला आपण विश्लेषण म्हणतो, ते तुम्ही उत्तम करता. मला ना नेहमी असं वाटतं की कन्या राशीचे जे लोक आहे ते परफेक्टनिस्ट असतात, ते कामामध्ये परिपूर्णता शोधत असतात, ज्यामुळे ते खूप चांगलं काम देखील करू शकतात. मेहनती आहेत, सेवाभावी आहेत, त्यामुळे इतरांना मदत करण्यास ते नेहमीच तत्पर असतात. परंतु थोडंसं कन्या राशीच्या लोकांना इतरांची निंदा करण्याची कधी कधी सवय वाढू शकते. त्यामुळे कारण नसताना तुम्ही असं म्हटलं, तुम्ही तसं म्हटलं म्हणून तुमच्या माथी काही देखील मारलं जाऊ शकतं आणि तुमच्या नातेसंबंधांमध्ये किंवा ओळखीमध्ये थोडासा त्रास यामुळे निर्माण होऊ शकतो. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेद भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे जे वर्ष आहे दोन हजार सव्वीस हे तुम्हाला कार्यक्षमता, यश, तुमच्या उत्पन्नांमध्ये वैयक्तिक वाढ आणणारं हे वर्ष ठरणार आहे. जानेवारी ते एप्रिल या कालखंडामध्ये तुमचं करिअर आणि व्यवसाय आहे हे उत्तमच चालणार आहे, कारण तुमच्या विश्लेषण आणि परिपूर्णतावादी स्वभावामुळे तुमच्या कामात तुम्ही नेहमीच मोठे यश मिळवणार आहात. तुमच्या बारीक लक्षामुळे तुमच्या मोठ्या चुका पण टळणार आहेत, पण चिकित्सक स्वभावामुळे तुमचे कर्मचारी किंवा तुमच्या हाताखालचे लोक किंवा तुमच्या जीवनात व्यावसायिक किंवा नोकरीच्या बाबतीत येणारे लोक देखील वैतागून जातील.
मे ते ऑगस्ट या काळात नोकरीत पदोन्नती किंवा तुम्हाला बढती मिळू शकते. नवीन जबाबदारी देखील या ठिकाणी मिळू शकते. संशोधन, डेटा अनालिसिस किंवा जे लोक आरोग्य क्षेत्रात काम करतात त्यांना अत्यंत चांगला फायदा यावर्षी होणार आहे. यानंतर सप्टेंबर ते डिसेंबरचा जो कालखंड आहे तो व्यवसायामध्ये नवीन तंत्रज्ञान आणि वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही चांगला नफा मिळवून देणारा तुमच्यासाठी ठरणार आहे. तुमची मेहनत यावर्षी फळाला येणार आहे. अर्थातच हे मेहनत फळाला येणार म्हणजे आर्थिक जीवन, उत्पन्न हे मजबूत राहणार आहे. तुमचा व्यवस्थितपणा, तुमचं आर्थिक नियोजन यामुळे निश्चितच तुमची बचत वाढणार आहे. गुंतवणूक विचारपूर्वक आणि सुरक्षित ठिकाणी ज्या वेळेस करा, अर्थात ती तुम्ही करणारच आहात, त्यामुळे ती फायदेशीर ठरेल. मात्र आरोग्यावर घरामध्ये जर कोणी वरिष्ठ असतील तर त्यांच्या आरोग्यावर तुमचा खर्च देखील होऊ शकतो किंवा मुलं शिकत असतील तर त्यांच्या शिक्षणावरती किंवा ज्ञान मिळवण्यासाठी देखील हा खर्च होऊ शकतो. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंधाच्या बाबतीत जोडीदारासोबत तुम्ही टीकाकार होऊ नका, कारण या वर्षभरामध्ये तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या चुका या पाहत राहाल किंवा त्याच्यावरून त्याला बोलत राहाल, तर यावर्षी तसं काही करू नका. तुम्ही तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करण्यात खरं तर यशस्वी व्हाल, पण त्यामुळे नात्यांमध्ये स्थिरता आणि विश्वास वाढणार आहे. कुटुंबातल्या सदस्यांना तुमच्या सेवाभावी वृत्तीचा निश्चितच यावर्षी फायदा होणार आहे. आरोग्याच्या बाबतीत जर तसं बघितलं तर कन्या राशीचे लोक एवढे काही फारसे मोठे आजारी वगैरे पडत नाहीत, कारण स्वतःला जागृत ठेवत असतात. पण एखाद्या व्यक्तीला एखादा आजार झाला म्हणून तो मला होईलच अशा प्रकारची भावना देखील तुमच्या मनात ही निर्माण होऊ शकते. अर्थातच या ताणामुळे पचन आणि नसांशी संबंधित समस्यांकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं. मानसिक शांतीसाठी थोडा वेळ काढायला हवा आणि मनामध्ये सातत्याने सकारात्मक विचार देखील तुम्ही करायला हवे. या वर्षभरामध्ये तुम्ही दर बुधवारी हिरव्या वस्तूंचे दान केलं, गायीला हिरवा चारा खाऊ घातला, गोरगरिबांना हिरव्या वस्तू, मसूर डाळीचे दान केलं, कपड्यांचे दान केले तर हे वर्ष आपल्याला पूर्णपणे लाभदायक जाऊ शकतं. एखाद्या कसाईकडून गाय सोडवून ती जर एखाद्या व्यक्तीस दान केली तर त्याचं खूप महत्तम पुण्य देखील तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. तर माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.